जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. नटखट यावे आणि आमच्या एक प्रवचनाचा लाभ घेऊन शुद्ध होऊन जावे. हां, डांगोरा कोण पिटवतो? चोखोबा. लक्षात घ्या, मतीचा अर्थ कसा आहे ते लक्षात घ्या. कोणीही या, नट या, खट या, खवचट या, अवचट या, तरी मी रागवणार नाही. मला माहिती आहे मी असं का असं ओपनली किंवा असं गुप्त का बोललो गेलो, तर त्याचं कारण असं आहे की एका याची बदनामी देखील होऊ नये. परंतु हे अवचट खवचटपणा जास्त करून राहिलेत ना, हे जरा जास्त मला त्रासदायक होते. तरी त्रास मागण्याचे काही कारण नाही, कारण असे भो करणारे खुश राहतात ना. आद्य क्रांतिगुरू लहुजी राघोजी साळवे तथा लहुजी वस्ताद. तुम्ही म्हणाल की बाबाजी आज 1 ऑगस्ट अण्णाभाऊंचा जन्मदिवस आणि लहुजींचं नाव कसं घेताय? तर बाबानो, सगळ्यांच्याच गुरूंचे गुरु, आद्य गुरु, क्रांतिगुरू लहुजी राघोजी साळवे आणि यांचा जन्म जरी असेल 14 नोव्हेंबर 1794 आणि महापरिनिर्वाण दिन आहे 17 फेब्रुवारी 1881. सांगायचं तात्पर्य, या महापुरुषाची आठवण का काढली गेली, तर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त अभिवादन करीत असताना पहिलं नमन मी माझं कुणाला केलं? लहुजी वस्तादांना केलं. ते आद्य गुरु आहेत म्हणून. कारण लहुजी वस्ताद हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनच प्रसिद्धीच्या झोतात आहेत. तुम्ही म्हणाल कसं, तर ऐका, लहुजीच्या आजोबा, लहुजी साळव्यांच्या आजोबा लहू मांग हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचे किल्लेदार होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी लहू मांगाला राऊत ही पदवी दिलेली आहे. होती कधीच म्हणत नाही मी. पुरंदरच्या रक्षणाची जबाबदारी सोपवली. लक्षात आलं का? त्याच्यानंतर पेशवाईत काय झालं? लहुजीचे वडील राघोजी हे पेशवाईतसुद्धा महत्त्वाच्या पदावर होते. 1817 साली झालेल्या लढाईत माउंट स्टुअर्ट एलिफस्टन नेतृत्वाखाली इंग्रज सैन्याविरुद्ध लढताना ते धारातीर्थ पडले. ते पाहून लहुजींना आजन्म ब्रह्मचारी राहून मायभूमीच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याचा दृढ निश्चय केला.
त्यांनी पुण्यातील गंजपेठेत व्यायामशाळा सुरू केली. तत्कालीन बंडखोर तरुण दरोडखोर मांग रामोशी भटके विमुक्त यांना लहुजीने एकत्र करून स्वातंत्र्याचे बीज त्यांच्या मनामध्ये रुजवले. अशा ह्या लहुजी साळवे की ज्यांना जे 1857च्या स्वातंत्र्य युद्धामध्ये किंवा शिपायांच्या बंडामध्ये सहभाग घेतला होता, अशा सर्व वीरांचे हे वस्ताद होते. इतकेच नव्हे तर क्रांतीज्योती महात्मा फुले, चाफेकर बंधू, लोकमान्य टिळक इत्यादी महत्त्वाचे गाजलेले आणि वाजलेले महनीय व्यक्तिमत्व आमच्या लहुजी वस्तादांच्या तालमीमध्ये तयार झालेले होते. आणि म्हणूनच अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करीत असताना प्रथम नमन लहुजी वस्तादांना. आले ना? ठीक आहे ना? हां, अवचट खवचट तुम्ही लिहा काय बी, आम्हालाही बरं वाटतं रे. तुम्ही लिहिलं म्हणजे बरंच वाटतं नाही का? हां. जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. सकाळी या विषयावर व्हिडिओ झाला, कारण प्राध्यापक प्रबुद्ध साठे सर यांना आपल्या समाजातील काही व्यक्तींनी एक दमदाटी केली, आम्हाला महार बनवायला लागलायस का काय, महार बनवण्याच्या तू हालचाली करतोस की काय. आणि म्हणून प्रबुद्ध साठे सरांसारख्या एका विचारवंतांना आमच्याच माणसांनी हल्ला करावा म्हणजेच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या तत्वाला कुठंतरी आमच्या हातून काळीमा फासतो की काय असं नाही तुम्हाला वाटत? तर बाबांनो वाटतं, नक्की वाटतं. म्हणून सांगण्याचं एक वैशिष्ट्य असं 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 आहे की अण्णाभाऊ साठेंच्या जीवनावर बोलत असताना हे वेगवेगळे विषय मी का मांडले गेले, तर या विषयाची तुम्हाला आठवण व्हावी. याच्या पूर्वीचा व्हिडिओ या विषयावर होता आणि त्यालाच लागून लिंक म्हणून हा माझा दुसरा व्हिडिओ अण्णाभाऊंच्या जीवनावर निघत आहे. तत्पूर्वी उद्या मात्र माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, या त्यांच्या लावणीचं परीक्षण आणि परिच्छेदन स्वतंत्र असा व्हिडिओ काढून मी करणार आहे. आणि म्हणून ट्रिब्यूट म्हणून, त्रिवार म्हणून, अण्णाभाऊ साठेंना अभिवादन म्हणून ह्या तीन व्हिडिओ मी त्यांच्या चरणी अर्पण करतो. पैकी पहिला व्हिडिओ तुम्ही ऐकलाय, हा दुसरा व्हिडिओ आहे. वास्तविक पत्रा दुसरा व्हिडिओ हाही त्यांच्या महत्त्वाच्या जीवनाच्या टप्प्यावर अवलंबून आहे. अण्णाभाऊंचं नाव तुकाराम भाऊराव साठे. लिहून घ्या बाळानो, पेन वही असेल जवळ तर. त्यांना लोक प्रेमाने अण्णाभाऊ म्हणत असत. अण्णाभाऊंचा जन्म वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे 1 ऑगस्ट 1920 रोजी झालेला आहे. आणि अशा ह्या अण्णाभाऊंचं एक महत्त्वाचं म्हणजे एक घटना म्हणजे कुठली, तर ती घटना सांगण्यापूर्वी आपण 15 ऑगस्टचा किंवा 16 ऑगस्टला जो पहिला मोर्चा निघाला, स्वतंत्र भारतातील पहिला मोर्चा काढणारा हा हिरा, तर हा हिरा कुणाच्या पोटी जन्मला? तर आईचं नाव आहे वालूबाई, वडिलांचं नाव आहे भाऊराव, पत्नीचं नाव आहे कोंडाबाई आणि जवंताबाई, आणि यांच्या मुलांची नावं आहेत मधुकर, शांता आणि शकुंतला. माहिती पुन्हा आहे का? अण्णाभाऊ साठेंचं पूर्ण नाव आहे तुकाराम भाऊराव साठे. यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920ला झाला. जन्म ठिकाण यांचं वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आहे. यांचं महापरिनिर्वाण 18 जुलै 1969 रोजी झालं. आईचं नाव होतं वालूबाई, वडिलांचं नाव होतं भाऊराव, पत्नी होती कोंडाबाई आणि जयवंता. अपत्य म्हणजे मुलं ह्यांना होती मधुकर, शांता आणि शकुंतला. ही त्यांची कौटुंबिक माहिती. हे जातीनं मागासवर्गीयपैकी समाजाने हे मांग होते आणि म्हणूनच हा व्हिडिओ काढत असताना मी या सर्वांना अभिवादन करतो. पहिलं अभिवादन केलं ते आद्य गुरु लहुजी साळवे यांना. चला, भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947ला. भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947ला मिळालं आणि दुसऱ्याच दिवशी ये आज़ादी झूठी है, भारत की जनता भूखी है, इनको रोटी चाहिए. आणि म्हणून आझाद मैदानावर स्वातंत्र्यानंतर दुसराच किंबहुना पहिला म्हणजे स्वातंत्र्यामध्ये निघालेला पहिला मोर्चा हा अण्णाभाऊंच्या नावावर नोंदवलेला आहे. आझाद मैदानावर 16 ऑगस्ट 1947 साली जो पहिला मोर्चा निघाला गेला आणि अण्णाभाऊंनी एक नारा दिला, यह आज़ादी झूठी है, क्यों की जनता भूखी है. अशा पद्धतीनं त्यांचा जो प्रवेश झाला या समाज चळवळीमध्ये, बोलण्यासारखं फार आहे बंधूंनो. तर या समाज चळवळीमध्ये ज्यावेळी प्रवेश झाला त्यावेळी त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळं असं एक तोंड द्यावं लागलं. लक्षात आलं का तुमच्या? कारण अण्णाभाऊ साठेंना अद्यापर्यंत तरी सरकारनं गांभीर्यानं घेतलेलं नाही. आण्णा भाऊ साठ्यांची कदर जितकी रशियन सरकारने केली, रशिया सरकारनं अण्णाभाऊंना बोलून त्यांचा तिथं सत्कार केला. त्यावेळी रशियन सरकारनं ज्यावेळी विचारपूस केली होती आमच्या महामहिम पंडित जवाहरलाल नेहरूंकडे, पंतप्रधान होते त्यावेळी, आणि रशियाने विचारणा केली होती की पंडितजी, आपल्या इथे आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊ कोण आहेत, त्यांचा आम्हाला सत्कार करायचा आहे. त्यावेळी पंडित नेहरूंनी मुंबईची सूत्र हलवली आणि हा अण्णा कोण आहे बाबा, कुठे राहतो, काय करतो, कोण आहे तो, कोण समाजसेवक किती मोठा आहे. म्हणजे याचा अर्थ असा की रशियन सरकारला जरी दखल घ्यावी शिवाय प्रथम दखल रशियन सरकारने घेतली, तदनंतर हे कोडं भारत सरकारला उलगडलं. तर अशा या महान अशा लेखकाचा वारसा जर सांगायचा झाला तर वारणेचा वाघ ही कादंबरी त्यांनी बाबासाहेबांच्या चरणी अर्पण केली. वारणेच्या वाघामध्ये जे वाटे गावाचा संबंध, वारणेचा वाघ जो होता त्या वाघाला वारणेचा संबंध, तर त्या वाघाचं काय नाव होतं? फकीरा. लक्षात नाव ठेवत जावा. फकीरा या वाघाला ज्या वाटेगावने जन्म दिला त्या वाटेगावामध्ये पहिली दरोड्याची घुटी अण्णाभाऊंना पाजण्यात आली असं बोललं जातं. समजलं का लक्षात अर्थ? म्हणजे फकीरा नावाचा जो जो क्रांतिकारी होता, मी त्याला दरोडेखोर म्हणत नाही, जो क्रांतिकारी होता त्या क्रांतिकाराने घातलेल्या लढ्याच्या लुटीतून आणलेली पहिली गुटी अण्णाभाऊंनी प्यायलेली आहे. मला सांगा, हे क्रांतिकारकाचं लक्ष रक्त आहे की नाही? मग आहे ना फकीरांचं योगदान. आद्य गुरु आमचे लहुजी वस्ताद यांचा परंपरा आणि वारसा सांगणारे आमचे अण्णाभाऊ साठे हे महान क्रांतिकारक होते. पण दुर्दैवानं या देशामध्ये त्यांचा म्हणावा इतका जो काय बोलबाला झाला तो झालेला नाही. बाबांनो, ज्यावेळी त्यांच्या काही कविता आणि लावण्या ह्या अत्यंत प्रसिद्ध आहेत त्या वास्तविक पाहता तुम्हाला सांगायचं म्हणजे उद्या तर बोलणार आहे, पण आजही बोलून देतो. महाराष्ट्रासारखा महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ज्यावेळी उभा राहिली ना 1960ला, बरोबर आहे का तारीख? तारीख जर चुकीची असेल तर कृपया मला कमेंटमध्ये सांगा.
तर ही जी महाराष्ट्राची म्हणजे याचा अर्थ असा होता की मुंबई हे शहर गुजरात आणि महाराष्ट्र हे संयुक्त राज्य होतं. गुजरात आणि महाराष्ट्र राजधानी मुंबई होती. परंतु ज्यावेळी 1 मे 1960ला विभागणी झाली, गुजरात राज्य वेगळं झालं, महाराष्ट्र राज्य वेगळं झालं. या महाराष्ट्रामध्ये असणारं मुंबई हे कोणाचं? कारण इतक्या दिवस तर गुजरात आणि मुंबईची महाराष्ट्र म्हणत होते, गुजरात आणि महाराष्ट्राची मुंबई म्हणत होते. पण आता वाटणी झाली, गुजरात वेगळा झाला, महाराष्ट्र वेगळा झाला, मुंबई कुणाची? त्यावेळी मोरारजीभाई देसाई होते पंतप्रधान, सखा पाटील होते आणि मग अशी मतब्बर मंडळी जी होती त्यांचा कल हा मुंबई गुजरातला करण्याचा होता. आणि म्हणून महाराष्ट्रातील 107 वीरांना आपल्या रक्ताचं बलिदान केलं आणि महाराष्ट्राला मुंबई मिळवून दिली. त्याच्यावर जे अण्णाभाऊंनी एक गीत रचलेलं आहे, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. या या लावणीपर, ही लावणी नव्हे, लक्षात आलं का? परंतु याच्यामध्ये जे वर्णन केलेलं आहे महाराष्ट्राचं किती गोड म्हणजे रसाळमध्ये. तर बंधूनो, याच्यावर तुम्हाला स्पेशल परीक्षणात्मक व्हिडिओ उद्याच्याला मिळणार आहे. अतिशय रंजक माहिती मी देणार आहे. माझी मैना गावाकडे राहिली, मैना कोण, गाव कुठलं होतं, मुंबई शहर कसं आहे, त्याच्या आताची स्थिती कशी आहे, लेखक तिथे गेला कसा, अण्णाभाऊ तिथे गेले कसे, त्यांना ह्या चळवळीत भाग घ्यावाचा का वाटला, कसा घेतला, आणि मग ती मैना ज्यावेळी गावाकडे राहते त्या शिवेवर येते. तर ह्याचा व्हिडिओ उद्याच्याला नक्की तुम्ही ऐका, अशी ही माझी तुम्हाला एक विनंती आहे. ज्यावेळी अण्णाभाऊ रशियाच्या रस्त्यानं चालत होते, मुंबईच्या रस्त्यानं नव्हे, रशियाच्या रस्त्यानं चालत होते, लोकांना आश्चर्य वाटलं की अण्णाभाऊ रस्त्याने का चालतायत, कारण तिकडे प्रथा नाही तशी रस्त्याने चालण्याची. हे आता आपल्या मुंबईला कशी आपण सगळे रस्त्याने चालतो, अण्णाभाऊंना रस्त्यानं चालून दोन दुःखितांचे एक दुःख समजावून घ्यायचे होते. खुद्द अण्णाभाऊ याच्या दुःखाच्या परिमार्जनातूनच गेलेले होते. अण्णाभाऊंनी वाटेगाव ते मुंबई हा प्रवास पायी केलेला आहे. त्यावेळी त्यांना पाय रस्त्यामध्ये अनेक अडचणी आल्या. एका खाणीमध्ये देखील काही दिवस काम करावं लागलं. इतिहास फार मोठा आहे. आणि म्हणून अशा ह्या अण्णाभाऊंच्या संदर्भामध्ये उद्या मात्र माझा जो व्हिडिओ येणार आहे, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काही. आणि इतप्पर अण्णाभाऊंनी जो जो लढा दिला, ही पृथ्वी शेषेच्या मस्तकावर नसून ती दलितांच्या तळहातावर तरलेली आहे. याचा अर्थ असा होतो की दलितांच्या तळहातावर म्हणजे आम्ही शूद्र जो आहोत, हे 95% असू द्यात, 85% असू द्यात काय, परंतु ह्या पृथ्वीचा भार, ह्या जगाचा भार आम्ही शूद्रांच्या हाताने तरलेले आहे. म्हणून ही पृथ्वीचा भार शेषानं नाही डोक्यावर घेतला, आमच्या दलितांच्या तळहातावर तरली. याचा अर्थ कामगारांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, मोलमजुरांच्या जीवावरच हे शेटजी भटजी मोठमोठ्या माड्या गाड्यामध्ये राहतात, निवास करतात. कुणाच्या जीवावर? आमच्या जीवावर. अंबानी असू द्यात, आणखी कोणते अडाणी असू द्या, कोणी असू द्या, यांच्या जे ह्यांना जे सहकार्य करणारा जो कर्मचारी स्टाफ आहे, अर्थात जो सेवक आहे तो शूद्र, मग तो जातीने कोणी असू द्या, ब्राह्मण असू द्या ना ते मारवाडी गुजर असू द्या, पण जो दुसऱ्यासाठी सेवा करतो तो शूद्र मनुस्मृतीच्या नियमाप्रमाणे. म्हणून या भारतातील कलेक्टर ही शूद्रच आहे, तहसीलदार शूद्रच आहे, मंत्र्याचे सचिव वगैरे सगळे शूद्र, जे जे सेवा करतात. कारण सेवा करणे हा शूद्रांचा धर्म. तुमची मनुस्मृती सांगितली, मग आम्ही तुम्हाला शूद्र म्हटलं तर बिघडलं कुठं? तर अशा पद्धतीनं अशा प्रकारे ही पृथ्वी केवळ आणि केवळ या पृथ्वीवरचा मालक गिरणी कामगार जो कोणी असेल तो हा सगळा श्रमिकांच्या जीवावरच मोठा झालेला आहे. आणि या श्रमिकांचं दुखणं मांडण्यासाठीच अण्णाभाऊंनी हातामध्ये डब घेतलेला आहे. आणि त्या डबातून त्यांनी काय सांगितलेलं आहे? अरे जगबदल घालून बदल घालून घाव, जगबदल घालून घाव मला भीमराव सांगून गेले, सांगून गेले मला भीमराव. इतप्पर उद्याच्याला खास याच्यावर आणखी एक व्हिडिओ काय, तसा हा व्हिडिओ इतकं इतकं बोलता येतं अण्णाभाऊंच्या जीवनावर खूप. त्यांच्या प्रत्येक कादंबरीचं जर मी परीक्षण केलं, ते डोंगरची माना निघालं ना, माकडीचा माळ कादंबरी आहे त्यांची, त्या माकडीच्या माळावर काय आहेत सगळे फाशेपारधी, हे ढोर म्हणजे काय तुमचे नंदीवाले, हसवालवाले, वाघवाले, जेवढे काही फिरती जमात आहे ह्या जमातीचं चित्रण त्यांनी माकडीचा माळ केला आणि या माकडीच्या माळावरच पिक्चर निघाला डोंगरची मैना.
तसंच सतू धर्माचा भाऊ माझा, सतू डोंगराचा राजा, हे गीत अजरामर केलं कोणी? आमच्या अण्णाभाऊंनीच, हे लक्षात घ्या. तर बाबांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी पुन्हा एकदा मी ह्या लावणीच्या संदर्भात सांगतो की ही लावणी नीट ऐका, कारण अण्णाभाऊंनी जे वर्णन केलं आहे मुंबईचं, दोन्ही तर्फे केलेलं आहे. एक श्रीमंतीचं वर्णन केलेलं आहे, तर तसं वर्णन पठ्ठे बापूरावांनी देखील आपल्या मुंबईच्या लावणीमध्ये केलेलं आहे. पण पठ्ठे बापूराव हे जातीने ब्राह्मण होते, त्याच्यामुळं पठ्ठे बापूरावांनी केलेली मुंबईची लावणी आणि अण्णाभाऊंनी साठेंनी केलेली मुंबईची लावणी याच्यामध्ये काय फरक आहे तोही कदाचित वेळ मिळाला तर सांगेन, कारण अण्णाभाऊ सांगता सांगताच माझी वेळ संपत आलेली आहे. या ठिकाणी मी थांबतो. आपल्या व्हिडिओचा जो मुक्काम आहे मला वाटतं 20 मिनिटांचा आहे, सेट केलं टायमिंग वगैरे काय 20-22 मिनिटाचा, तो जवळजवळ आता संपत आलेला आहे. आणि म्हणून पुन्हा अण्णाभाऊ साठेंच्या लिखाणाची शाही शाही, अण्णाभाऊ साठेंच्या लिखाणाची शाही, वेगळेच काही सांगून जाई, वेगळेच काही सांगून जाई. अण्णाभाऊ साठेंच्या लिखाणाची शाही वेगळेच काय सांगून जाई. जे कुसुमाग्रज होऊन गेले, जे राम गणेश गडकरी होऊन गेले, जे माधव होऊन गेले, तर ही जी मंडळी जी होती ही यांच्या लिखाणाची धाटणी वेगळी होती. भारतातील शांता शेळके असू द्यात, नाही का, ते शांता शेळक्यांचं एक नाही का, तुझी चाल तुरु तुरु केस उडते भुरू भुरू, डाव्या डोळ्यावर बट ढळली. असली शृंगारिक किंवा अशा सौंदर्यांच्या कविता आमच्या अण्णाभाऊंनी नाही रचल्या. आणि आमच्या अण्णाभाऊ म्हणतात, अहो या मुंबईची गर्दी बेकारांची, त्यात भर पडली माझी एकाची, मड्यावर मडाई पडावी मुठभर माती, तशी गात झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्राची, जगणारांची, मरणारांची, शेंडीची आणि दाढींच्या, हडसनच्या गाडीची, नायलनच्या साडीची आणि जॉर्जनच्या साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकाच्या थडीची, माडीवर माडी हिरवी माडी, पैदाशी ते भलतीच चोरांची, ऐत खाऊची शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. पोटासाठी धरली वाट, पोटासाठी धरली होती मी कामाची, पर्वा नाही केली उन्हा थंडी पावसाची. पाण्यानं भरलं माझं खिस, वान मला एका छत्रीची. त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची. तर अशा ह्या चळवळीच्या संदर्भामध्ये उद्या या कवितेचं परीक्षण ऐका. आणि या ठिकाणी मी सांगतो, जय भीम, जय अण्णाभाऊ, जय लहूजी, जय भीम, नमो बुद्धाय.